नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे माहूर येथील प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की श्री क्षेत्र माहूरगड येथे श्री गणेश विसर्जन उत्साहात साजरा झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी भाविक मोठ्या उत्साहामध्ये गणरायाला विसर्जन करण्यासाठी आनंदोत्सव साजरा करत आहेत. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी भक्तिभावाने माहूर शहरातील विविध ठिकाणी एकती तेरा गणेश मंडळ येथे श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि सात सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली. दरम्यान अतिशय शांतताप्रिय वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. यासाठी माहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणे गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, पालसिंग ब्राह्मण व इतर सर्व सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मिरवणूक निघत असताना जुनी नगरपंचायत समोर नगरपंचायत प्रशासनतर्फे सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष व इतर पदाधिकाऱ्यांचा माहूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी विवेक कांदे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, उपनगराध्यक्ष नाना लाड, नगरसेवक गोपू महापुरे, कार्यालयीन अधीक्षक संदीप जगल गजलवाड, स्वच्छतादूत गणेश जाधव, विजय शिंदे आणि इतर कर्मचारी वर्ग यांच्याकडून स्वागत व सत्कार करण्यात आला. सायंकाळी दहा वाजेच्या आत शहरातील टी पॉईंट परिसर येथे मिरवणुकीची ढोल ताशांच्या गजरात सांगता झाली आणि.